नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ओल्या नारळाचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत, काजू बदाम यांचे काप किंवा किसून घेतलेले आहेत हे किसणीवरती, पिठी साखर, विलायची पावडर, तूप आणि दूध. सर्वात प्रथम आपल्याला हे ओल्या नारळाचं खोबरं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं दूध टाकून बारीक वाटून घेऊया. हे खोबरं आपण मिक्सरला या पद्धतीने बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवून गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तूप घालायचं आहे. आता आपण घालणार आहोत ओला नारळ आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, तो नारळ यामध्ये घालायचा आहे आणि हे खोबरं या तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. नारळाचा थोडा ओलसरपणा कमी झाल्यानंतर त्यामध्ये आपण आणखीन 2 चमचे तूप घालणार आहोत आणि हा नारळाचा किस व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर यामध्ये घालूया थोडंसं दूध. तर दूध घातल्यानंतर जो नारळाचा ओलसरपणा झाला होता तो आता पूर्ण कमी झालेला आहे. थोडासा घट्टपणा आपल्या नारळाला आलेला आहे. यामध्ये आपण आता घालणार आहोत पिठी साखर. साधारणतः अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. विलायची पावडर घालूया आणि ही साखर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया.
आता आपलं हे खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत. आता आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि त्याला घट्टपणाही आलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा केशरी रंग. तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही टाकला तरी चालेल. थोडा थोडा टाकायचा आहे. आणखीन थोडासा घालूया आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. आता आपल्या ह्या खोबऱ्याच्या किसाचा व्यवस्थित गोळा तयार होतो, म्हणजे आपले लाडू हे व्यवस्थित बांधले जाणार आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण थोडं थंड होण्यासाठी ठेवूया आणि नंतर लाडू वळून घेऊया. थोडंसं हाताला आपण तूप लावून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने असा गोळा बनवायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपले ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत.